Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शहरातील अवैध धंदे बंद करावे, शिवसेना शिंदे गटाची पोलीस आयुक्ताकडे मागणी. सोलापूर शहरात मटका, जुगार, दारू हे अवैध धंदे मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. या अवैध धंद्यातील शहरातील तरुणाई बळी पडत आहे. तसेच शहरातील गुन्ह्याचा प्रमाण देखील वाढला आहे. त्यामुळे शहरातील अवैध धंदे बंद करावे या मागणीचे निवेदन शिवसेना शिंदे गटाचे युवा सेनाचे जिल्हाप्रमुख सुजित खुर्द यांनी पोलीस आयुक्तांना दिले. यावेळी युवा सेनाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. आत्ताच युवा सेनेच्या माध्यमातून आम्ही अ, कमिशनर सोलापूर यांना अवैध धंद्याविरोधात एक निवेदन दिलेलं आहे. सोलापूर शहरामध्ये राजरोसपणे गुटखा असेल, मटका असेल, शिंदी, दारू हे सगळे जे धंदे आहेत ते राजरोसपणे चालू आहेत आणि ह्या धंद्यांमुळं आपला जो युवक आहे कुठंतरी वाहवत चाललेला आहे असं युवा सेनेला वाटलं. त्याच्यामुळं ह्या अ, सगळ्या जो जे धंदे चालू आहेत त्याच्यावरती अ, कारवाई होत नाही आहे. भाजीपाला विकल्यासारखं एक जसं आपण अ, मार्केटमध्ये बघतो तसं छोट्या छोट्या टपऱ्यांमध्ये, छोट्या छोट्या दुकानांमध्ये मट मटका घेतला जातो आहे. कुठं कोप क- चौकाच्या कुठल्या तर कोपऱ्यामध्ये कुठंतरी गांजा विकला जातो आहे. आणि एक अ, एका गरीब वस्तीमध्ये जसं की आपण उदाहरणार्थ घेऊयात मोदीमध्ये एक अ, शिंदी विक्री करे के- केली जाते आहे. एवढं सगळं असताना आपलं सो पोलीस प्रशासन कुठं झोपलं आहे का अशी आम्हाला शंका आहे. ते जागा करण्यासाठी युवा सेनेच्या माध्यमातून आत्ताच आम्ही अ, सन्माननीय जे कमिशनर आहेत त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, निवेदन पोच केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये आमचे सन्माननीय एक मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, अ, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फड फडणवीस साहेब असतील, गृहमंत्री आपले आणि अ, अजितदादा पवार असतील, यांना देखील आम्ही ईमेलद्वारे कळवलेलं आहे. या दोन ते चार दिवसामध्ये जर हे अवैध धंद्यांवरती जर कारवाई झाली नाही तर युवा सेनेच्या स्टाईलमध्ये आम्ही या सोलापूरमध्ये मोठं आंदोलन उभा करू आणि अ, ते अ, हे धंदे सर्व धंदे बंद पाडू. आपलं हे सोलापूर अ, हे श्रमिकांचं शहर आहे. या सोलापूरमध्ये जवळपास चाळीस ते पन्नास हजार महिला हे अ, रोजंदारीवर काम करतात, बिड्या वळतात आणि अ, ब- हे सर्व करत असताना त्यांचे अ, जे घरची परिस्थिती ती एकदम हालाकीची आहे आणि ह्या सोलापूरचा विकास होत नाही आहे. विकास कुठंतरी थांबलेला आहे, कारण की मूळ प्रश्न जो आहे तो स्थलांतराचा स्थलांतराचा प्रश्न आहे आणि ह्या स्थलांतराच्या बाबतीत फक्त आणि फक्त केवळ हे मटके धंदे आणि हे जे धंदे जो चा जे चालू आहेत हेच त्याला कारणीभूत आहेत. त्याच्यामुळं अ, आम्हाला आम्ही पोलीस प्रशासनाला आवाहन करतो, युवा सेनेच्या माध्यमातून आवाहन करतो की लवकरात लवकर हे जर धंदे बंद पडले नाहीत किंवा बंद केले गेले नाहीत तर युवा सेना स्टाईलने आंदोलन करून आम्ही सगळ्यांना हे धंदे बंद पाडून दाखवू, एवढं मी आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय कशा स्वरूपाचं आंदोलन असेल काय?
अ, आम्ही अ, म्हणजे पोलिसांचं अ, जागरण व्हावं म्हणून जागरण गोंधळाचं आंदोलन पोलीस कमिशनर ऑफिस समोरच करू आम्ही हे आंदोलन.